ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भारतीय जनता पार्टीच्याशिरोळ तालुका मंडल उपाध्यक्षपदी संजय डोंगरे यांची निवड. संजय रघुनाथ डोंगरे यांची भारतीय जनता पार्टीच्याशिरोळ तालुका मंडल उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तालुका अध्यक्ष मुकुंद उर्फ बाळासाहेब गावडे यांनी निवडीचं पत्र दिलं.
कुरुंदवाड येथील भारतीय जनता पार्टीच्या मध्यवर्ती कार्यालयात गुरुवारी सकाळी 11 वाजता पदाधिकारी निवडीसाठी बैठक बोलावण्यात आली होती. अध्यक्षस्थानी जिल्हा अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर हे होते. देशातील 3 राज्यात भारतीय जनता पार्टीला मिळालेल्या यशाबद्दल साखर पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. शिरूर तालुका मंडळ उपाध्यक्षपदासाठी संजय डोंगरे यांचे एकमेव नाव पुढे आल्याने तालुका अध्यक्ष गावडे यांनी त्यांची निवड झाल्याची घोषणा केली. यावेळी बोलताना नूतन उपाध्यक्ष डोंगरे म्हणाले, गेल्या काही वर्षापासून पक्षाच्या विचारधारणेला स्मरून केलेल्या कामामुळे मला ही संधी प्राप्त झाली आहे. प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः या विचारास जागणारा भाजपा हा जगातील सर्वात मोठा पक्ष आहे. पक्ष संघटन हा परिवार या अतूट धाग्याने एकत्र बांधला आहे. त्यामुळे मिळालेल्या संधीचे सोने करणार असल्याचं सांगितलं. यावेळी संजय तोडकर, स्वप्नील श्रीधनकर, उमेश काटकर, संतोष गायकवाड, प्रकाश बंडकर, विकास चव्हाण, सुगंधा डोंगरे, संदीप डोंगरे, सुधीर शहापुरे, स्वप्नील कुंभार, संजय इंदुलकर, राजू पेटकर आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.